27 जुलै रोजी पार पडलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीवेळी शहरातील 9816 जणांना शहर वाहतूक पोलिसांनी वाहतूक नियम मोडल्याबद्दल समन्स बजावले होते. त्यातील 3145 वाहन चालकांनी अंदाजे 1.25 कोटींचा दंड भरून पुढील कारवाई टाळली होती. आता 28 सप्टेंबरला होणाऱ्या लोक अदालतीपूर्वी शहर पोलिसांनी 13,000 बेशिस्त वाहन चालकांना समन्स बजावले आहे. त्यांना आता वाहनांवरील दंड भरून पुढील न्यायालयीन कारवाई टाळावी लागणार आहे. 28 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायालयासह जिल्हाभरातील सर्व तालुका न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालत पार पडणार आहे. 2024 या वर्षातील ही तिसरी राष्ट्रीय लोक अदालत आहे. ज्यांना या लोक अदालतीच्या अनुषंगाने समन्स नोटीस प्राप्त झाली आहे, त्या सर्वांना 28 सप्टेंबरला न्यायालयात येऊन तडजोडीने ते प्रकरण मिटवता येणार आहे. लोक अदालतीत फौजदारी तडजोड पत्र प्रकरणे, बँक वसुली प्रकरणे, कलम 38 NI ॲक्टची प्रकरणे, अपघात प्राधिकरणाकडील प्रकरणे, कामगार वाद, वीज व पाणी देणे बाकीची प्रकरणे, वैवाहिक वाद, भूसंपादन मोबदला तसेच बँक, सहकारी बँक, पतसंस्थांच्या वसुलीची दरखास्त, बँक लवाद दरखास्त अशा प्रकरणांचा समावेश असतो. या लोक अदालतीत समक्ष हजर राहण्यास अडचणी असल्यास त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे देखील उपस्थित राहण्याची सोय आहे. बेशिस्त वाहन चालकांना शहर पोलिसांनी SMSद्वारे पाठविलेल्या नोटीसवर एक लिंक दिली असून त्यावर क्लिक करून दंडाची रक्कम भरता येते. याशिवाय महा ट्रॅफिक ॲपच्या माध्यमातून किंवा सोलापूरसह राज्यातील कोणत्याही वाहतूक शाखेत अथवा वाहतूक अंमलदारांकडील मशीनद्वारे दंड भरण्याची सोय आहे. दंड भरल्यावर पुढील संभाव्य कारवाई टळते. 28 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत राष्ट्रीय लोक अदालत होणार आहे. या अनुषंगाने शहरातील जवळपास 13,000 बेशिस्त वाहन चालकांना त्यांच्या वाहनांवरील दंड भरण्यासंदर्भातील समन्स बजावले आहे. त्या सर्वांनी कारवाई टाळण्याऐवजी दंडाची रक्कम भरून घ्यावी, असे सोलापूर शहरचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिराटकर यांनी आवाहन केले आहे.